नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत ही जोड गोळी पुन्हा एकदा मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला एकत्र दिसते. निमित्त आहे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मागील काही वर्षामध्ये झालेला गैरप्रकार आणि या गैरप्रकारच्या विरोधात आपण पाहतोय दोघांनीही हातात चाबूक घेतलाय आणि हा चाबूक मोर्चा आज जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती निघतोय. काय सांगायचं या मोर्चाच्या माध्यमातून?
गेली अनेक वर्ष सांगली जिल्हा बँकेच्या माध्यमातून फार मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. जे काही टगे संचालक म्हणून तिथं निवडून जात आहेत ते शेकडो कोटी रुपयाचं कर्ज काढतायत, विनातारण कागदपत्र न देता काढतायत आणि 88च्या चौकशीमध्ये हे आता निष्पन्न झालेलं आहे. आणि म्हणून आमची बँकेकडे मागणी आहे की ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं कर्ज काढली, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना कर्ज दिली त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, संचालक मंडळावरती गुन्हे दाखल झाला पाहिजेत, ज्यांनी कर्ज काढली बुडवली त्यांची सगळी प्रॉपर्टी जप्त झाली पाहिजे आणि या जिल्हा बँकेवरती प्रशासक मंडळ लवकरात लवकर सरकारनं स्थापन केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
चौकशीचा अनेक वेळा तुम्ही पाठपुरावा केला, म्होरक्या कोण आहे हेही तुम्ही सरकारला सांगितलं, मग कारवाई का होत नाही सरकार?
हे बघा, आम्ही सातत्यानं या गोष्टीचा पाठपुरावा करतोय आणि आम्हाला आता विश्वास आहे सांगली जिल्ह्यातला एवढा मोठा शेतकऱ्यांचा उद्रेक आज बाहेर पडलाय, राज्य सरकार याची दखल घेऊन तात्काळ प्रशासक नेमल अशी आम्हाला आशा आहे.
सदाभाऊ, काय सांगाल?
बँकेवरती जी कारभार करणारी संचालक मंडळ आहे ही दरोडेखोरांची टोळी आहे आणि यांनी बँकेवरती दिवसा ढवळ्या दरोडा टाकलेला आहे आणि म्हणून या दरोडेखोरांना तुरुंगात टाका आणि ही जिल्हा मध्यवर्ती बँक वाचवा ही मागणी घेऊन आम्ही निघालो आहे.
तर हे या ठिकाणी आपण पाहतोय, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील गैरप्रकाराविरोधात सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी संयुक्तपणे हा भव्य असा मोर्चा काढलेला आहे आणि तो आता जिल्हा बँकेकडे रवाना झालेला आहे. कॅमेरा पर्सन निलेश शेवासोबत कुलदीप माने, एबीपी माझा, सांगली.
23.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.